महादेव.
अरे बाप. आज एवढं मोठं मैदान संपन्न होत असताना कुणी तनाने कुणी धनाने महेंद्र बाहुबली हाताला पांढरी पट्टी बांधलेला. हो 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 हो. कुस्ती आहे कुस्ती, हा काही होईल. फक्त हलगेवाडी कसे सावध झाले बघा बरं. दोन धिप्पाड देहेष्ठेचे पैलवान सलामी दिलेली महेंद्र बाहुबली हाताला पांढरी पट्टी बांधलेला, दोन्ही पायाला निकॅप लावलेला प्रकाश बनकर.
पंच.
आणि या कुस्तीला पंच म्हणून
कोण? भोसले सर. हो का? हा? आप्पा चल चल.
संतोष अप्पा दसवडकर अप्पांची पंच म्हणून नियुक्ती. दोन्ही पैलवानला अप्पा समज देणार आहेत कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. कुस्तीला सुरुवात झालेली, कुस्ती चालू झाली. टाळ्या करा की, करा टाळ्या सर्वांनी. पोलादी मनगटा मनगटाला भिडली. प्रकाश बनकर सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला मांडव्याचा पैलवान, याचा चुलता तानाजी बनकर. हरिश्चंद्र बिराजदार मामांचा पहिला पट्टा महाराष्ट्र केसरी 1987 साल. आणि महेंद्र गायकवाड हा सोलापूर जिल्ह्यातला मंगळवेढा तालुक्यातला शिरशीचा पैलवान आहे. डबल उप महाराष्ट्र केसरी. अशी कुस्ती चालू झालेली. पैलवान संतोष अप्पा दसवडकर, अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे जिल्हा, पंच म्हणून लाभलेले हजारो जण सोशल मीडियाच्या माध्यमातून घर बसल्या मैदान पाहताय.
हे गदा ठेव खाली.
या मैदानचं खास आकर्षण असणारे नंबर 2 ची कुस्ती चालू झालेली. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. दिल्लीला एका हॉलमध्ये बसले होते आणि त्या ठिकाणी बसल्यानंतर राजीव गांधी आले. सगळेजण उठून उभा राहिले. मारुती भाऊ मागे होते, नाहीत उठून उभा राहिले. पेला विचारलं हे कोण आहे? पेने सांगितलं हे तो पैलवान मारुती भाऊ माने, भारत को फर्स्ट टाइम गोल्ड मेडल दिए.
राजीव गांधी तरी काही कमी देखणे होते का तेव्हा? पण ते ब्राह्मणी सौंदर्य आलं आणि मारुती भाऊंचं मर्दुमकी सौंदर्य आलं. हो हो हो. आणि कब्जा घेतलेला आहे महेंद्रने. राजीव गांधी म्हणाले, आप क्यों नाही होते खासदार? दुसऱ्याची वर्णी लावायसाठी गेले होते. केवळ पर्सनॅलिटीकडे बघून राजीव गांधींनी खासदार केलं मारुती भाऊ मानेंना. असं महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण, गावचे सरपंच आणि खासदार ते पैलवान मारुती भाऊ माने. फार मोठा इतिहास या महाराष्ट्रातल्या पैलवानांचा आहे. बस. आणि हो, महेंद्रने कब्जा घेतला. महेंद्र आक्रमक झालेला आहे. शिरशीचा पोरगा आहे. प्रकाश बनकरचा कब्जा घेतलेला आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात महेंद्र सराव करतो. काका पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा आहे. तर प्रकाश बनकर गंगावेस तालमीला सराव करतो. विश्वास दादा हरगुले यांचा पट्टा आहे. वा, अरे बापरे, अशी कुस्ती, असं मैदान, असे प्रेक्षक. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर अरे बाप रे!
महादेव.
अरे महेंद्र बाहुबली विजय. हो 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 हो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा.